Reformer and educationalist and poet from Maharashtra. She was born on 3rd January 1831 at Naigaon in Satara of Maharashtra. She is regarded as the first female teacher of India. She opposed many bad practices like child marriage, sati and Keshopan. In 18th century, where women were not allowed to read and write. In such a situation, Mahatma Phule started the first school. She was died on 10th March 1897. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की जय. Thank you.
का संघर्ष देशवासियों को सदा प्रेरित करता रहेगा. फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. त्यांचा विवाह त्यांच्या वयाच्या 9 वर्षाच्या निमित्ताने झाला.
सावित्री अमर आहे सावित्री. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले त्यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापक होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला.
सुधारिका थी. उनका जन्म 3 जनवरी 1831 को महाराष्ट्र के सातारा जिले के नायगांव में हुआ था. उनका माता का नाम लक्ष्मीबाई और पिता का नाम खंडोजी नेवसे पाटिल था. सावित्रीबाई फुले का विवाह 9 साल की उम्र में समाज सुधारक ज्योतिराव फुले से हुआ था. विवाह के बाद उन्हें ज्योतिराव फुले ने पढ़ना लिखना सिखाया था. क्रांति ज्योति सावित्रीबाई फुले और ज्योतिराव फुले ने पुणे के बिडवाड़ा गांव में वर्ष 1848 को लड़कियों के लिए भारत का पहला विद्यालय खोला.
और दलित महिलाओं को शिक्षित बनाना. इसी कड़ी में उन्होंने बच्चों के लिए स्कूल खोलना शुरू किया. पुणे से स्कूल खोलने की शुरुआत हुई और करीब 18 स्कूल खोले गए.
हो दार शिक्षणाच्या स्वर्गातील होतं दार, तीच सावित्री आहे जगाची शिलेदार, तीच सावित्री आहे जगाची शिलेदार.
भलं आणि थोरली भजी. पण मला ज्योतिबा फुले यांनी शिकवले. मी पहिली शाळेची पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेलपेट्यासारखं जगताना तर काम तमाम होईल, शेलपेट्यासारखं जगताना तर काम तमाम होईल, तर काय वाघासारखं जगताना तरच नाव होईल, तरच नाव होईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
आदरणीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्री ज्योतिराव फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. विद्या नाही, ज्ञान नाही, ते घेण्याची आवड नाही. विद्या नाही, ज्ञान नाही, ते घेण्याची आवड नाही. आसुरी बुद्धी चालत नाही, त्यांना मानव म्हणावे का? असा महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानाच्या अंधकारात पडलेल्या स्त्रियांना मार्ग दाखवणारी खरी विद्येची देवी सावित्री ज्योतिराव फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये नायगाव येथे झाला.
कोमल है कमजोर नहीं तू, धरती का रूप है नारी, जग को जीवन देने वाली, मौत भी तुझसे हारी है, मौत भी तुझसे हारी है. सर्वप्रथम क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेला मी वंदन करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि येथे बसलेले सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, आज 3 जानेवारी एका अशा धाडशी वाघिणीचा जन्म झाला. 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव या गावामध्ये एक क्रांती निर्माण झाली, ती सावित्रीबाई फुलेंच्या रूपाने. ही सावित्रीबाई फुलेंनी होत्या म्हणून आम्ही निर्माण झालो. आम्ही या ठिकाणी शिक्षण घेतो, तुम्हाला शिक्षण देतो, मुली शिक्षण घेतात. प्रत्येक क्षेत्र आज मुलींनी काबीज केलंय. आणि हे सगळं कोणामुळे घडलं? तर एका वाघिणीमुळे घडलं. लक्ष इकडे द्यायचं सर्वांनी.
त्या काळी मुलींना शिकवणे हे महापाप मानले जाई. सावित्रीबाईंना लिहिता वाचता येत नव्हते. अशा परिस्थितीत ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848 मध्ये मुलींची पहिली शाळा पुण्यात सुरू केली. धन्यवाद.
माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियाच्या शिक्षणाचा पाया तू घातला. कशी चढाली तू पथिकाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने कौल दिले सगळ्या ग त्रासाला. तिसरी माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथाचे मायबाप होऊन, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी माझी चौथी ओवी गायली तुझ्या ग तुझ्या प्रेमाला.